नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो Agrineer मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण कस्टमरला कशी साथ देतो याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे की आजची डिलिव्हरी आपल्या कस्टमरला चाललेली आहे. त्यामध्ये कस्टमरला आपण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी पाच अटॅचमेंट लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता फ्री होम Delivery आपण देतो. ही डिलिव्हरीची काय प्रोसेस आहे ती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण कस्टमरला सपोर्ट करतो, शेतकऱ्यांना कसे आपण साथ देतो, त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की आपल्या शॉक ऑब्झर्वर मॉडेलसाठी आपल्या शॉक ऑब्झर्वर मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे, चांगली पसंती दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आज सुद्धा गाडीमध्ये आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल भरलेलं आहे. तुम्हाला मी लाईव्ह डेमो देतो की मागे आपली डिलिव्हरी चाललेली आहे. तुम्ही बघू शकता कस्टमरला आपण कसं सपोर्ट करतो. बघू शकता की आपलं हे शॉक ऑब्झर्वर मॉडेल त्यामध्ये भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कस्टमरकडे ही गाडी आपली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला मी डायरेक्ट आता एनव्हलप मध्ये पण दाखवतो की आपण कशा प्रकारे कस्टमरला आपण सपोर्ट करतो. तुम्ही बघू शकता की आपलं हे एनव्हलप आहे, आपण कस्टमरला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतो. यामध्ये बिलामध्ये सुद्धा पूर्ण अमाऊंट लिहिलेली आहे. तुम्ही बघू शकता की पाच हजारामध्ये आपण मशीन बुकिंग करून घेतो. राहिलेली अमाऊंट आहे ती आपण तिथे गेल्यानंतर आपल्या रिमेनिंग अमाऊंट द्यायला लागते. तुम्ही बघू शकता हे कस्टमरचं नाव आहे, डेस्टिनेशन सुद्धा बघू शकता तुम्ही सातारा, की तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली जी डिलिव्हरी आहे ती जाणार आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आपण चांगल्या प्रकारे सपोर्ट करतो. अशा प्रकारच्या अपडेट त्यामुळे तुम्हाला संदर्भ आला असेल की शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे आपण साथ देतो, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे सपोर्ट करून with free home delivery live demo सुद्धा देतो. यामध्ये आता ही गाडी जाणार आहे आपल्या कस्टमरच्या दिशेने आणि त्यामध्ये लाईव्ह डेमोसाठी आपले दोन माणसं त्यामध्ये जाणार आहेत.
अशा प्रकारचे अपडेट आणि ही प्रोसेस कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारचे अपडेट आणि agriculture equipmentच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.